नमस्कार मंडळी, मी पल्लवी. आज आपण बनवणार आहोत अगदी सोपी, चविष्ट आणि आरोग्यदायी चटपटीत आवळा कँडी. थंडीच्या दिवसामध्ये व्हिटॅमिन सीने भरपूर अशी ही स्वादिष्ट कँडी बनली जाते. इथे तुम्ही पाहू शकता की या वड्या किती छान अशा पडलेल्या आहेत. तर अशी ही चटपटीत आवळा कँडी अगदी सोप्या पद्धतीने आणि न चुकता कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दहा ते बारा आवळे घेतलेले आहेत. आवळे स्वच्छ धुवून घेतले आणि कोरडे करून घेतले. एका भांड्यामध्ये पाणी तापत ठेवायचं आहे. त्यामध्ये अशा प्रकारचं मी एक स्टँड घालून घेतलं. त्यावरती ही माझ्याकडे जाळीची ताटली होती ती ठेवून घेतली आणि त्यावरती हे आपण आवळे ठेवून घ्यायचे आहेत. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आणि एक पंधरा मिनिट आपल्याला आवळे चांगले उकडून घ्यायचे आहेत. पाणी न घालता हे आवळे असेच आपल्याला छान असे उकडवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आवळे थंड झाल्यानंतर या आवळ्यांमधलं हे जे बी आहे ते आपल्याला काढून का घ्यायचं आहे. बी काढून झाल्यानंतर या आवळ्याच्या आपल्याला अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. हाताने सुद्धा सहज अगदी या फोडी छान अशा निघल्या जातात. इथे सुरीचा अजिबातही वापर करावा लागत नाही. इथे आपल्याला अजिबातही पाणी न घालता या आवळ्याची छान फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या आवळ्यांमधल्या बिया काढून घेतल्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये या आवळ्याच्या फोडी करून घातलेल्या आहेत. आता मिक्सरला हे चांगलं फिरवून घेतलं आणि याची अशी पाणी न घालता पेस्ट करून घेतलेली आहे. कढईमध्ये ही आवळ्याची पेस्ट आहे ती सगळी काढून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने. अजूनही आपण गॅसवरती ही कढई ठेवलेली नाहीये. तर सगळी आवळ्यांची पेस्ट काढून घेतल्यानंतर जेवढी हे आपण वाटीने मोजूनसुद्धा घेऊ शकतो किंवा तुम्हाला जर अंदाजे याचं प्रमाण कळलं असेल तर साधारण एक वाटी आवळ्याची ही जी पेस्ट आहे त्यासाठी आपल्याला एक वाटी साखर लागणार आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ पावडर वापरली तरीही चालेल. तर गॅसवर न ठेवताच आपण आधी असं खाली एकत्र करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने आवळ्याची ही जी पेस्ट केलेली आहे ती आणि साखर आपण एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण जसं एकत्र करू तस तसं या मिश्रणाला हळूहळू हलकंसं पाणी सुटतं आणि छान असं एकत्र होतं. आता यानंतर आपण हे जे मिश्रण आहे ते गॅसवरती ठेवून घेऊया.
तर हे बघा, अशा पद्धतीने आता हे मिश्रण छान असं एकत्र झालेलं आहे. आता गॅसवरती ठेवायचं, साखर चांगली एकत्र करून घ्यायची आहे. साखर विरघळली जाते आणि हे मिश्रण थोडंसं आता आपल्याला पातळ झालेलं दिसेल. तर आपल्याला तळापासून सतत हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम ते मंद आचेवरतीच ठेवायची आहे. यापेक्षा जास्त वाढवू नका, नाहीतर मिश्रण पटकन करपू शकतं. आणि ही आवळा कँडी करण्यासाठी आपल्याला स्टीलचं किंवा लोखंडाचंच भांडं वापरायचं आहे. आवळा कँडी आपल्याला एका ताटामध्ये पसरवायची आहे. त्यासाठी ताटाला आपण एक चमचा इथे तूप लावून घेऊया. ही तयारी आपण आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे मिश्रण तयार झालं की लगेचच या ताटामध्ये आपल्याला ओतता येईल. तर हे बघा, मिश्रण आता हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. एक साधारण दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. गॅसवरती हे मिश्रण ठेवलेलं आहे. हे बघा, कडेने सुद्धा असं आता आपलं हे मिश्रण सुटू लागलेलं आहे. अजून आपल्याला एक पाच ते दहा मिनिट हे मिश्रण असंच हलवत राहायचं आहे. कडेने चांगलं असं मध्ये घ्यायचं आणि एकत्र करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं छान असं एकत्र करून घेणार आहोत आणि कुठेही गॅसची आच वाढवायची नाही आहे, नाहीतर मिश्रण करपू शकतं. आता थंडी आहेच आहे, त्यामुळे यामध्ये आपण एक चमचा सुंठ पावडर घालून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मिरीपूड घालून घेतलेली आहे. तर हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ घालूनसुद्धा आपण हे सगळं पुन्हा एकदा एकत्र करून घ्यायचं आहे. मिश्रण चांगलं घट्ट होत आलेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने छान घट्ट असं झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. जोपर्यंत या मिश्रणाची घट्ट गोळी बनत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. हे संपूर्ण मिश्रण तयार होण्यासाठी साधारण आपल्याला पंचवीस ते तीस मिनिट सहज लागतात. थोडंसं यामध्ये मी मीठ घालून घेते आणि इथे तुम्ही पाहू शकता की सुरुवातीचं जसं मिश्रण होतं त्यापेक्षा आता हे मिश्रण किती घट्ट होत चाललेलं आहे. तरीसुद्धा आपल्याला अजून एक तीन ते चार मिनिट हे गॅसवरती ठेवायचं आहे. आवळ्याचे फायदे सगळ्यांनाच माहिती आहे. आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचं पॉवर हाऊस आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, पचन सुधारतं, त्वचा केस चमकदार ठेवतं, डायबिटीस कंट्रोल करतो आणि शरीराला नैसर्गिक डिटॉक्स करतं. तर अशी ही सोपी रेसिपी आहे. तर हे बघा, सगळं मिश्रण छान असं घट्टसर झालेलं आहे. आता हे आपण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेऊया. जर तुम्हाला वडी मोठी आणि जाड हवी असेल तर तशा पद्धतीचं तुम्ही मिश्रण थापायचं आहे, म्हणजे जाड जाडच थापायचं आहे. मी इथे थोडंसं पातळ थापून घेते आहे. तर अशा पद्धतीने हा जो सिलिकॉनचा स्पॅच्युला आहे त्यानेच हे सगळं मिश्रण असं व्यवस्थित काढतासुद्धा येतं, त्यामुळे हा घेतलेला आहे आणि यानेच मी थापून घेणार आहे. तर अशा पद्धतीने छान अशी ही वडी आपण इथे थापून घेऊया. वडी जेवढी चांगली आपण थापून घेऊ तेवढी छान स्मूथ अशी बनते. हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर अजून जाड वडी हवी असेल तर हे मिश्रण जास्त पसरवू नका. आणि हे बघा, अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि मगच याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण आता हे मिश्रण छान असं थापून घेतलेलं आहे. एकदम स्मूथ अशा ह्या मिश्रणाच्या वड्या तयार होणार आहेत. आणि हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर हव्या त्या आकारामध्ये वडी कापून घ्यायची आहे. वडी कापून झाल्यानंतर ही वडी आपण काढून घेऊ शकतो. काही जण यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरतात. मी कॉर्नफ्लॉवरचा अजिबात वापर न करता ही वडी तयार केलेली आहे, तरीसुद्धा छान बनते. कॉर्नफ्लॉवर वापरायची अजिबातही गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने वड्या कापून घेतल्या आणि या वड्या तयार झाल्यानंतर तुम्ही पिठी साखरेमध्ये सुद्धा घोळवून घेऊ शकता. नाही घोळवून घेतल्या तरीसुद्धा त्या छान राहतात, फक्त थोड्याशा एकमेकांना अगदी किंचितशा चिकटल्या जातात, बाकी काहीच फरक नाही. त्यानंतर या वड्या पूर्णपणे थंड होऊ द्यायच्या आणि एखाद्या काचेच्या बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. आरामात एक ते दोन महिने ही वडी टिकते, खूप छान लागते. ही चटपटीत आवळा कँडी खायला खूप मस्त टेस्टी अशी लागते. चला तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.